नमस्कार मित्रांनो, तूळ राशी ही राशीचक्रातील सातवी राशी असून या राशीचे चिन्ह तराजू आहे. शुक्र ग्रह या राशीचा स्वामी आहे. या राशीवर वायू तत्वाचे वर्चस्व आहे. बुध, शुक्र आणि शनी या ग्रहांसाठी मित्र मानले जातात, तर सूर्य, मंगळ आणि गुरु हे त्याचे शत्रू आहेत. तर आज आपण तूळ राशींच्या स्वभाव वैशिष्ट्याबद्दल जाणून घेऊया. 1. तूळ राशीचे लोक हुशार, रणनीतिकार आणि संघटक असतात. अत्यंत अभिजाततेने गोष्टी कशा करायच्या हे त्यांना माहीत आहे. 2. या राशीचे पुरुष सुंदर, आकर्षक व्यक्तिमत्वाचे धनी असतात. डोळ्यात चमक आणि चेहऱ्यावर प्रसन्नता दिसत असते. यांचा स्वभाव असतो. 3. या राशींचे लोक कोणत्याही परिस्थितीत विचलित होत नाहीत. इतरांना प्रोत्साहित करणे, आधार देणे हा त्यांचा स्वभाव असतो. 4. या राशीच्या व्यक्ती कलावंत, सौंदर्योपासक व प्रेमळ असतात. 5. या राशीच्या व्यक्ती व्यावहारिक असतात, तसेच मित्रांमध्येही लाडक्या असतात. 6. तूळ राशीच्या महिला मोहक व आकर्षक असतात. आनंदी आणि खळखळून हसणाऱ्या असतात. स्वतःचे सौंदर्य दाखवण्याचा त्यांचा स्वभाव असतो. 7. या राशीच्या लोकांना बौद्धिक काम करण्याची जास्त आवड असते. 8. यांचा आवाज सर्वांना आवडतो. यांच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य राहते. 9. यांना ऐतिहासिक स्थळांचा प्रवास करणे आवडते. हे एक उत्तम पार्टनर आहे, मग ते वैवाहिक जीवन असो किंवा व्यावसायिक. 10. या राशींचे लोक मानाने उदार आणि न्यायप्रिय असतात. कला आणि साहित्याशी संबंधित असतात. यांना गीत, संगीत, प्रवास ही गोष्टींचे आवड असणारे लोक जास्त आवडतात. 11. यांचा आवडता रंग निळा आणि पांढरा असतो. या राशीच्या लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात स्थिरता आवडते. 12. या व्यक्ती वादामध्ये व्यर्थ वेळ वय घालवत नाहीत. कोणतेही सामाजिक कार्य, उत्सवामध्ये आवडीने समाविष्ट होतात. 14. तूळ राशीचे लोक सामान्य उंचीचे असतात. त्याचा चेहरा सहसा आश्चर्यकारक दिसतो. ते सौंदर्यप्रेमी आणि निसर्गाचे आकर्षण असते. त्यांच्यात नेतृत्व आणि न्यायाचे गुण आहेत. 15. या राशींचे लोक उत्पन्न आणि खर्चात संतुलन राखण्यात ते निष्णात असतात. हे त्यांच्या श्रीमंत होण्याचे सर्वात मोठे रहस्य आहे. 16. सामान्यतः कला, कायदा, राजकारण किंवा शिक्षण क्षेत्रात हे लोक कार्यरत असतात.
त्यांना प्रवास करणे, मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालविणे आवडते. त्यांच्या आयुष्यातील 36 ते 48 वर्षे खूप महत्त्वाची आहेत. 17. तूळ राशीचे लोक मूडी स्वभावाचे असतात. कधी कधी ते त्यांच्या आदर्शांमुळे हुकुमशहा बनतात. ते इतरांसाठी स्वतःचे नुकसान करतात. 18. या व्यक्ती उपासना आणि ध्यान या बाबतीत ते अनेकदा निष्काळजी असतात. तूळ राशीच्या लोकांनी उपासना किंवा ध्यानात दुर्लक्ष करू नये. 19. या राशीच्या लोकांनी विचारपूर्वक आणि कुंडलीची सांगड घालून लग्न करावे. इतरांच्या कामात आपला पैसा आणि वेळ वाया घालवू नये. जमल्यास आठवड्यातून एकदा अन्नदान करा आणि लाल रंग टाळा. 20. जर तुमची राशी तूळ असेल आणि तुम्ही बऱ्याच काळापासून एखाद्या समस्येने त्रस्त असाल तर सूर्याला नियमित पाणी अर्पण करा. रोज संध्याकाळी चंद्र मंत्राचा 108 वेळा जप करा. निळा नीलम धारण करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण तूळ राशींचे लोकांचे स्वभाव, गुण, वैशिष्ट्ये पाहिले. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री स्वामी समर्थ.